मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल एक बोकड आणि तीन पाटी विक्रीसाठी आहेत जय मल्हार गोट फार्म मध्ये. हे पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये जेड ब्लॅक मध्ये हे अलीकडचा एक बोकड आणि दोन पाटे आहेत आणि लोहा कलरची पुढची ही पाट, लोहा पाट आहे साडेसहा महिन्याची, वजन चाळीस ते पंचेचाळीस किलो पर्यंत. आणि झेड ब्लॅक मध्ये एक बोकड आणि दोन पाटे आहेत साडेतीन महिन्याचे, वजन तीस ते पस्तीस किलोच्या आसपास. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम टॉपमध्ये. आणि पिल्लांच्या आईची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, चाळीस हाईटवर आहे आई. यामधील झेड ब्लॅक मधील एक पाट आणि बोकड एका शेळीचे आहेत, दूध पिताना आपण पाहू शकताय. एक बोकड आणि तीन पाटी, टॉप क्वालिटी बीटल. जय मल्हार गोट फार्म, गणेशपूर, तालुका मंठा, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे ऐंशी झिरो सात त्रेपन्न बावीस चाळीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. एकदम टॉपमध्ये पिल्ला आहेत मित्रांनो, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. एक बोकड आणि तीन पाटी. धन्यवाद.